माझा ना नुकताच पाय मुरगळला आहे, थोडीशी सूज पण आली आहे, तर मी गरम पाण्याचा शेक घेऊ? मला ना खूप दिवसापासून दुखतं आहे, थंड पाण्याच्या शेकाने बरं वाटेल का? नाही. आपल्याला ना बऱ्याचदा हॉट पॅक आणि कोल्ड पॅक नेमकं कधी यूज करायचा ना यात फार कन्फ्युजन असतं. तर नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा जायभाये, न्यूरोफिजिओथेरपिस्ट. आज आपण हॉट पॅक आणि कोल्ड पॅक याबद्दलचं कन्फ्युजन दूर करूया. तर जेव्हा अक्यूट इंजुरी असते, म्हणजेच की जे पाच सहा दिवसांपासूनची इंजुरी आहे ती अक्यूट, आणि क्रॉनिक इंजुरी आहे जे बऱ्याच काळापासून आपलं दुखणं चालू आहे त्याला आपण क्रॉनिक म्हणू शकतो. तर नुकताच पाय मुरगळला आहे, कुठेतरी थोडंसं लागले, त्यावर सूज आली आहे, तर यासाठी नेहमी आईस पॅक यूज करावा. आणि जे फार दिवसांपासूनचं दुखणं आहे, जसं की आपण खूप काम केले त्याच्यानंतर मसल पेन होतं आहे, और आधी मला मसल पेन व्हायचं ते मध्ये थांबलं पण आता परत व्हायला लागले, तर अशा वेळेस आपण हॉट पॅकचा यूज करावा. धन्यवाद.